सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ आपलं आजचं पुस्तक अभिराम भडकमकरांचं सीता. अभिराम भडकमकर यांचं सीता. आजच्या तरुण पिढीचे किंवा वाचकांच्या आजच्या पिढीचे महत्वाचे लेखक म्हणजे आशुतोष जावडेकर आणि डॉक्टर अभिराम भडकमकर. खरं म्हणजे डॉक्टर आशुतोष जावडेकर, डॉक्टर अभिराम भडकमकर आणि समर असं म्हटलं पाहिजे. अभिराम भडकमकर एक नामवंत लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते आहे. सीता, ॲट एनी कॉस्ट, असा बालगंधर्व आणि इन्शान अल्ला या गाजलेल्या पुस्तकांचे लेखक आणि या चारही पुस्तकांचं प्रकाशक मराठीतले आघाडीचे प्रकाशक राजहंस प्रकाशन. सीता, अगदी मोकळेपणानं सांगतो की हे पुस्तक पहिल्यांदा हातात घेतलं तेव्हा माझी मलाच कल्पना नव्हती की हे पुस्तक मला इतकं आवडेल. बसल्या बैठकीत हे पुस्तक वाचून पूर्ण केलं असं निदान माझ्या बाबतीत तरी झालं नाही. दोनशे अठ्ठावन्न पानी हे पुस्तक तसं मी बसल्या बैठकीत सहज वाचू शकलो असतो, पण या पुस्तकानं अनेक ठिकाणी मला वेगळा विचार करायला भाग पाडलं. वेगळा विचार चांगल्या अर्थानं. हा लेखक एन एस डीचा विद्यार्थी असल्यानं भारतीय संस्कृती, त्यातही हिंदी सं-, हिंदू संस्कृतीकडे त्या एन एस डी किंवा जे एन यू पद्धतीनं बघणार असा माझा पूर्वग्रह होता. पण हे पुस्तक तसं नाही. हे पानोपानी पटत जाताना मी विचारात गुंतून गेलो आणि त्यातून मी हे पुस्तक बसल्या बैठकीत एका दमात वाचून पूर्ण करू शकलो नाही. एकदा वाचलं, सलग दुसऱ्यांदा वाचलं, त्याच भरात तिसऱ्यांदा वाचलं. वाचलेल्या पुस्तकाच्या कितीतरी वर्षांनी यावेळेला नोट्स काढल्या आणि अभिराम भडकमकर लिखित इतर तीन पुस्तकं विकत घेतली आणि तीही वाचायला सुरुवात केली. असं पुस्तक म्हणजे अभिराम भडकमकरांचं सीता. आज पुस्तकार्थाचं आपलं पुस्तक अभिराम भडकमकर यांचं सीता हे पुस्तक. हे पुस्तक पहिल्यांदा वाचताना मनात भीती होती की एक काळ मराठी साहित्यात असा होता की वेगळ्या मार्गाचे वाटसरू ठरलेल्या व्यक्तिरेखांचं, उदाहरणार्थ मंथरा, दुर्योधन यांचे उदात्तीकरण करण्याचे मार्ग प्रशस्त होत होते. तसंच हे पुस्तक असेल का? म्हणजे नाव सीतेचं न चरित्र रावणाचं असं तर असणार नाही ना? काही प्रमाणात कैकईचं या पुस्तकातलं चित्रण तिच्या रूढ प्रतिमेबाहेरचं आहे या पुस्तकात अगदी जरूर आहे, पण ते मर्यादित स्वरूपात आहे. या पुस्तकातलंच तिच्याबाबतच वाक्य उपयोगात आणायचं तर कैकईचं वर्णन करताना हे पुस्तक म्हणतं कैकईचं रणांगण वेगळंच होतं. दुसऱ्यांदा विचार करायला, वि-, दुसऱ्यांदा वाचायला सुरुवात करताना आता कथानक माहीत झाल्यानं असेल, पण माझ्या मनात शंका की हे पुस्तक आत्ताच का प्रकाशित केलं असावं? सात जानेवारी दोन हजार चोवीसला पहिली आवृत्ती आणि मे दोन हजार चोवीसला दुसरी आवृत्ती प्रकाशित झालेलं हे पुस्तक अयोध्या राम मंदिरानं निर्माण केलेल्या वातावरणाचा पुस्तक विक्रीसाठी उपयोग करून घेण्याचा मुहूर्त तर गाठत नाही ना. अर्थात त्यात वावं काहीच नाही, कारण हल्ली लेखकाची जबाबदारी फक्त पुस्तक लिहून संपत नाही, विकण्याचीही जबाबदारी त्याच्यावरतीच असते, प्रकाशक कोणीही असला तरी.
हे पुस्तक तिसऱ्यांदा वाचायला सुरुवात करताना हे दोन मुद्दे डोक्यात नसल्यानं जे वाटलं ते सांगणं हा आजच्या पुस्तकार्थाचा भाग. लेखक अभिराम भडकमकर, पुस्तक सीता. हे पुस्तक सलग तीन वेळा वाचताना मनात आलेला विचार म्हणजे या पुस्तकात साहजिकच सीतेचं वर्णन अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या शब्दात केलंय. न बोलताही काय आणि कसं सांगायचं हे उमगलेली व्यक्ती सीता, पृथ्वीचं लघुरूप सीता, दाहक पवित्रता सीता, निगर्वी विनम्रतेचा पुतळा सीता, बुद्धिगर्भ तेज सीता, ठाम वैचारिकता म्हणजे सीता, बुद्धिवंता म्हणजे सीता, आभाळाची स्थितप्रज्ञता म्हणजे सीता, कालजया म्हणजे सीता, कालातीत म्हणजे सीता वगैरे वगैरे. पण त्यातलं मला सगळ्यात जास्त आवडलेलं वर्णन म्हणजे सीतेचा डोहच वेगळा होता. शब्दप्रयोग लक्षात घ्या, कैकेयीचं रणांगण वेगळं होतं, सीतेचा डोह वेगळा होता. मला हे वर्णन इतकं आवडलं की माझी लेखकाशी म्हणजे अभिराम भडकमकरांशी जरा सुद्धा ओळख नसताना त्यांना आणि प्रकाशकांना ईमेल न पाठवून मी विनंती केली की सीता या तुमच्या पुस्तकाची पुढची आवृत्ती काढाल तेव्हा या पुस्तकाला उपशीर्षक द्या, तिचा डोहच वेगळा होता. आनंदाची गोष्ट म्हणजे अभिराम भडकमकरांना ही विनंती आवडली आणि त्यांनी उत्तरात पाठवलेल्या ईमेलमध्ये सांगितलं की त्यांना ही विनंती अतिशय आवडली असून तसा बदल पुढच्या आवृत्तीत ते नक्की करतील. अभिराम भडकमकरांच्या या उत्तरानं माझी भीड जरा जरुरीपेक्षा जास्तच चेपली गेली असावी आणि त्यामुळेच हे पुस्तक सलग तीनदा वाचत असताना माझ्या मनात उद्भवलेले काही मुद्दे आता मांडण्याचा प्रयत्न करतो. या पुस्तकाची सुरुवातच होते मुळी ते डॉक्टर अरुणा ढेरे, डॉक्टर सुचेता परांजपे, मंगला गोडबोले आणि डॉक्टर शमसुद्दीन तंबोळी तांबोळी यांच्या अभिप्रायानं. त्यातही या पुस्तकाचा पहिला छापील शब्द सीता शक्ती. डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या अभिप्रायाची सुरुवातच मुळी सीता शक्ती या शब्दानं होते. या पुस्तकाचा दुसरा परिच्छेद हा मंगला गोडबोले यांचा अभिप्राय आहे आणि त्यातली पहिलीच ओळ आहे सक्षम विचारी सीता. यानंतरचा या पुस्तकाचा परिच्छेद म्हणजे मंगला गोडबोले यांचा अभिप्राय, त्यात त्या म्हणतात कूटनीती निपुण सीता. आणि त्यानंतरच्या पानावर डॉक्टर तांबोळी म्हणतात स्वयंभू प्रगल्भ कणखर राजनीतिज्ञ सीता. आणि यानंतर हे मूळ पुस्तक सुरू होत नाही, त्याऐवजी येतात शिरीष सहस्त्रबुद्धे यांचे आस्वादाचे चार शब्द. या पाचही गोष्टीतला शब्दन शब्द वारंवार वाचण्याजोगा आहे. पण हे सगळं वाचताना दोन गोष्टी सारख्या मनात येतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आता आपल्या मराठी पुस्तकाच्या मांडणीवरतीही समाज माध्यमांचा प्रभाव दिसायला लागलाय काय? कारण हे पाच भाग म्हणजे युट्यूब चॅनलच्या व्हिडिओवरला असतात तशा थंबनेल सारखे झालेत.
पण हा जर उद्देश असेल तर मग गंमत आहे, कारण ती थंबनेल अनेकदा त्या संबंधित व्हिडिओमध्ये प्रतिपादन केलेल्या विषयाला सोडून तरी असतात किंवा निष्कारण वाकड्यात तरी गेलेले असतात, कारण त्यांचा उद्देशच मुळी फुकाचा सनसनाटी निर्माण करण्याचा असतो. पण हे पाच भाग इतके विषयाला आणि पुस्तकाला धरून आहेत की त्याला तोडच नाही. आणि त्या व्यतिरिक्त मुळातच अभिराम भडकमकर यांचं हे पुस्तक इतकं उत्तम आहे की ते स्वतःच्या जीवावर हमखास यशस्वी होईल. याबाबत माझ्या डोक्यात आलेला दुसरा मुद्दा म्हणजे हे पाचही भाग पुस्तकाच्या सुरुवातीलाच कसे काय आले? हे भाग सुरुवातीलाच आल्यामुळे संपूर्ण नाटकाची संहिता पडदा उघडल्या उघडल्या पहिल्या अंकाच्या पहिल्याच प्रवेशातल्या पहिल्याच खटकेबाज संवादात उघड झाल्यासारखं वाटतं. अभिराम भडकमकर यांच्यासारखा नामवंत नाटककार या पुस्तकाचा लेखक असताना आणि राजहंस प्रकाशन सारखं चोखंदळ जाणकार प्रकाश कार्यक्षम प्रकाशक असताना हे असं कसं काय झालं? हे पाच भाग पुस्तकाच्या सुरुवातीला न घेता परिशिष्ट म्हणून पुस्तकाच्या शेवटी घेतले असते तर त्यातनं पुस्तकाचा पेपरही फुटणार नाही आणि वाचक त्याच्या मनानुसार अर्थ लावत पुस्तक वाचेल. गणितात शेवटी थोकताळा किंवा अकाउंट्समध्ये शेवटी ताळेबंद येतो असे हे अभिप्राय शेवटी आले तर माझ्यासारखा सर्वसामान्य वाचक आपापलं मत या नामवंतांच्या मताशी ताडून पाहण्याचाही आनंद घेऊ शकेल ना. त्यातही doctor Aruna Dhere, doctor Sucheta Paranjpe, Mangala Godbole, doctor Tamboli, Shri Sahasrabuddhe यांच्या अभिप्रायातली एक एक ओळ मलपृष्ठावरच्या मजकुरात म्हणजे ब्लर्बमध्ये घेऊन सविस्तर मजकूर परिशिष्ट म्हणून घेतला तर आणखीन मजा येईल. एक मात्र इथं नमूद केलंच पाहिजे की अशा रीतीनं पुस्तकांच्या सुरुवातीला मान्यवरांच्या प्रतिक्रिया छापण्याची जुनी परंपरा इंग्लिश पुस्तकांच्या बाबतीत निदान आपल्या देशात प्रकाशित होणाऱ्या इंग्लिश पुस्तकांबाबतही आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. असो, या पुस्तकाचे लेखक अभिराम भडकमकर त्यांच्या मनोगतात म्हणतात की ते अशा मातीत अशा संस्कृतीत जन्माला आले की जिथे आपले देव, आपले धर्मग्रंथ, तत्वज्ञान, धारणा या सगळ्यांना प्रश्नांकित करण्याचा एक उपजत अधिकार आहे. अगदी पटेल असंच हे वाक्य आहे. आप अभिराम भडकमकर म्हणतात की ते अशा मातीत अशा संस्कृतीत जन्माला आले की जिथे आपले देव, आपला धर्मग्रंथ, तत्वज्ञान आणि धारणा या सगळ्यांना प्रश्नांकित करण्याचा एक उपजत अधिकार आपल्याला आहे. अगदी पटेल असंच हे वाक्य आहे. आणि त्यातही माझं आडनाव टिळक असल्याने उपजत, जन्मसिद्ध हा अधिकार, हा शब्दच माझ्या जिव्हाळ्याचा आहे. त्याचा पुरेपूर गैरवापर करत या पुस्तकाविषयी माझ्या मनात आलेले काही प्रश्न या निमित्ताने मांडतो. पहिला प्रश्न, सर्वसाधारणपणे सीतेची जी सोशिक प्रतिमा आजपर्यंत अनेकदा रंगवली गेली आहे त्यापेक्षा पूर्णपणानं वेगळी प्रतिमा मांडावी असं अभिराम भडकमकर सरांना का आणि कसं सुचलं? दुसरा प्रश्न, लहानपणापासून आजपर्यंत अनेकदा आपण सगळे असं वाचत वयानं लहानाचे मोठे झालो की ज्या मांडवात राम आणि लक्ष्मण यांची लग्न झाली त्याच मांडवात भरत आणि शत्रुघ्न यांचीही लग्न झाली. हे पुस्तक या बाबतीत काहीतरी वेगळं चित्र सांगतं. हे साहित्यिक स्वातंत्र्य की अजून काही?
कारण याच्याच बरोबरीनं गाजत असलेल्या समरच्या उर्मिला या कादंबरीमध्येही असंच सांगितलंय की सीता, उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्ती या चौघींची लग्न एकाच मांडवात झाली. तिसरा प्रश्न, एक वाचक म्हणून अनेकदा आलेला अनुभव असा असा की रामायण संबंधी पुस्तकात शत्रुघ्न आणि महाभारत संबंधी पुस्तकात नकुळ आणि सहदेव हे बऱ्याच वेळा एकतर अनुल्लेखानं तरी मारले जातात, नाहीतर कमीत कमी शब्दात त्यांची बोळवण केली जाते. सीतेचा इतका चांगल्या आणि वेगळ्या पद्धतीनं विचार करणाऱ्या अभिराम भडकमकर यांच्या सीता या पुस्तकात शत्रुघ्नाबाबतीत मात्र ते मळलेल्या वाटेने म्हणजे थोडक्यात अनुल्लेखानच का जातात? अगदी जमतेम एकदा आणि तोही एका वाक्यात शत्रुघ्नाचा या अख्ख्या पुस्तकात उल्लेख आलाय म्हणून हे जास्त वाटलं. हे पुस्तक वाचताना मनात आलेल्या काही प्रश्नांपैकी हे मोजके आणि नमुना दाखल प्रश्न. असे अजून अनेक प्रश्न मनामध्ये नक्कीच आहेत, पण ते नंतर कधीतरी. हे पुस्तक मला आवडण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे या पुस्तकातील नायिकेचा काळ खूप जुना आहे, पण या पुस्तकाचं वैशिष्ट्य हे आहे की या पुस्तकातले अनेक मुद्दे, अनेक वाक्य वाचकाला अलीकडच्या काळातल्या घटनांचा विचार करायला उद्युक्त करतात. असे निदान चाळीस पन्नास मुद्दे तरी या पुस्तकात नक्की आहेत, ज्यांनी माझ्या मनात अलीकडल्या काळातल्या घटनांचा विचार सुरू केला. त्यातले काही मुद्दे. हे पुस्तक सलग तीनदा वाचताना पटकन मनात आलं की यांना त्या कारणानं सीता अयोध्यात राहिल्याचा काळ हा सीता अयोध्येत बाहेर राहिल्याच्या कालावधीपेक्षा कितीतरी कमी आहे. सीता अयोध्येत राहिलेला काळ सीता अयोध्येबाहेर राहिलेल्या काळापेक्षा कितीतरी कमी आहे. हे वाटायला लागल्यावर लक्षात आलं की आजही आपल्या देशाच्या उत्तर भागात असं म्हटलं जातं की दिल्ली आणि अयोध्या ही दोन शहरं अशी आहेत की या शहरांवर प्रेम करणाऱ्या, या शहरांसाठी काम करणाऱ्या व्यक्तींना या शहरांचा सहवास आणि निवास लाभत नाही. दुसरा मुद्दा, या पुस्तकाचा मजकूर रामायणानंतरचा काळ आठवायला लावतो. असून एक अजून उदाहरण म्हणजे या पुस्तकात रावणाचे सल्लागार म्हणून छद्ममूर्ती आणि विकटकीर्ती अशा दोन काल्पनिक पात्र पुस्तकाच्या लेखकानं रंगवली आहेत. ही नावं या पुस्तकात वारंवार येतात, छद्ममूर्ती आणि विकटकीर्ती. ही नावं या पुस्तकात वाचताना मला कधी जॉर्ज ऑरवेलच्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी मधल्या मित्रांची जोडगोळी आठवत होती, तर कधी अलीकडच्या दिल्लीच्या ल्युटन्स मधले सरकारी बुद्धिवंत. ही दोन नावं वाचताना असंही वाटत होतं की कोणते आई वडील आपल्या मुलांची नावं अशी ठेवत असतील. पण त्याच वेळी लक्षात येत होतं की महाभारतात आहेतच की अशीच दुर्योधन, दुःशासन अशी नावं. तिसरा मुद्दा, या पुस्तकात असुर राज्य आणि असुर वर्तनाचेही उल्लेख येतात. ते वाचताना मला सारखं जॉर्ज ऑरवेलचं ॲनिमल फार्म हे पुस्तक आठवत होतं, विशेषतः all are equal but some are more equal हे वाक्य. या पुस्तकात एके ठिकाणी असाही उल्लेख येतो की रचना बदलण्याची कल्पना मोहक असते, पण वैकल्पिक रचनेचं काय?
रचना बदलण्याची कल्पना मोहक असते, पण वैकल्पिक म्हणजे पर्यायी रचनेचं काय, असा उल्लेख या पुस्तकात एकदा सीतेच्या बालपणीच्या शिक्षणाचे प्रसंग सांगताना येतो आणि नंतर रामराज्य म्हणजे काय ही संकल्पना मांडताना येतो. या पुस्तकात हे संदर्भ वाचताना माझ्या व्यावसायिक आयुष्यात एन पी एसचं काम करताना वारंवार आपले माजी पंतप्रधान कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी यांनी एन पी एस बाबत समोर आणलेले मुद्दे आठवत होते. अटलजींनी असेच वैकल्पिक रचना विशद करणारे मुद्दे त्यावेळी मांडले होते. पाचवा मुद्दा, या पुस्तकात एके ठिकाणी एक उल्लेख आहे की विद्यावंतांच्या भ्रष्टतेची किंमत समाजाला चुकवावी लागते. विद्यावंतांच्या भ्रष्टतेची किंमत समाजाला चुकवावी लागते हा संदर्भ वाचताना कोणती सर्वपक्षीय उदाहरणं आठवत असतील याचा वेगळा उल्लेख करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. पुढचा मुद्दा, शत्रूला त्याच्याच भाषेत प्रत्युत्तर देणाऱ्या राजावर प्रजाजन वाळून टाकतात असं या पुस्तकात वाचताना मनामध्ये राजा पौरस, छत्रपती शिवाजी महाराज, शास्त्रीजी, अटलजी आठवायला लागतात. वाक्य असं आहे, शत्रूला त्याच्याच भाषेत प्रत्युत्तर देणाऱ्या राजावर प्रजानन प्रजाजन जीव ओवाळून टाकतात. लंकाधिपती रावण आणि त्यांचे छद्ममूर्ती आणि विकटकृती कीर्ती हे सहकारी त्यांच्यातल्या या पुस्तकात दिलेल्या घडामोडी वाचताना कुठेतरी आयन रँडच्या फाउंटन हेड आणि काही प्रमाणात ॲटलास श्रग्ड या कादंबऱ्याही नजरेसमोर तरळून जातात. या पुस्तकातल्या एका प्रसंगात राजनीती आणि मानवी कल्याण यांची तुलना करताना आत्मीयता हा पैलू घेऊन थोडी चर्चा आहे आणि ती चर्चा वाचताना आपल्या महाराष्ट्रात राबवली गेलेली मूळ स्वरूपातली रोजगार हमी योजना आणि त्यामागची बाळासाहेब भारदे आणि वि स पागे साहेबांनी केलेली तत्वचिंतनात्मक मांडणी फार फार आठवायला लागते. या पुस्तकात शिवधनुष्याची चर्चा दोनदा येते. सीतेचा स्वयंवराचा पण म्हणून पहिला प्रसंग आणि त्यानंतर सीता आणि भगवान परशुराम यांच्याबाबत झालेली चर्चा असा जो प्रसंग या पुस्तकात चितारलाय त्यावेळी. या पुस्तकातले हे दोन्ही प्रसंग वाचताना का कोण जाणे मला फार वाटत होतं की ही संपूर्ण चर्चा आजच्या अणुबॉम्ब आणि अणुवस्त्र यांच्या उपयोगालाही तंतोतंत लागू पडणारी आहे. असे काही संदर्भ अभिराम भडकमकर सरांना हे प्रसंग शब्दबद्ध करताना अभिप्रेत असतील का, हा माझ्या मनातला प्रश्न. या पुस्तकात एके ठिकाणी प्रवे आश्रमात प्रवेश करताना नैसर्गिक स्रोताच्या कुंडात पदप्रक्षालन करून आत गेले असा उल्लेख आहे. सहज मनात आलं की आजही गुरुद्वारात जाताना ही पद्धत अवलंबली जाते की आपल्या सोलापूरच्या सिद्धेश्वर मंदिरात जातानाही अशी पद्धत आहे की. या पुस्तकात एका ठिकाणी ब्रह्मास्त्र भ्रमास्त्र असा प्रश्न आहे. भ्रमास्त्र, ब्रह्मास्त्र नाही, भ्रमास्त्र. हे वाचताना सहज मनात आलं की सध्याच्या समाज माध्यमांचं वर्णन भ्रमास्त्र असं करता येईल का? या पुस्तकातले कित्येक प्रसंग वाचताना एकोणीसशे पंच्याहत्तर साली आपल्या देशात लागू केलेली आणीबाणी आठवत होती. एके ठिकाणी राजकारणी विरुद्ध एके ठिकाणी राजवट विरुद्ध वृद्ध व्यक्ती उभी राहते असा प्रसंग आहे. त्यावेळी आणीबाणीच्या विरुद्ध उभे ठाकलेले जयप्रकाश नारायण मला आठवायला लागले. तसंच राजकारणात धारणा महत्वाची हा संदर्भ यांना त्या कारणानं या पुस्तकात वारंवार येतो. तो संदर्भ वाचताना स्वतंत्र भारताच्या राजकीय इतिहासातले नाना विधा प्रसंग आपल्या मनामध्ये फेर धरायला लागतात. या पुस्तकात एके ठिकाणी रामसेतूचं वर्णन प्रेमाचं अजरामर स्मारक असं जसं या पुस्तकात एकापेक्षा जास्त वेळा येतं, तसंच या सेतूचं वर्णन या पुस्तकात एके ठिकाणी श्रद्धा आणि श्रम एकत्र आले की काहीही असंभव नसतं, श्रद्धा आणि श्रम एकत्र आले की काहीही असंभव नसतं अशा शब्दात आलंय. हे श्रद्धा आणि श्रम एकत्र आले की काहीही असंभव नसतं हे वाचताना माझ्या नकळत माझ्या नजरेसमोर अयोध्येतली राम मंदिराची निर्मिती, पोखरण अणुचाचणी, कारगिल विजय, उरी सर्जिकल स्ट्राईक असं सगळं तरळत होतं. या पुस्तकाच्या शेवटी शेवटी राम आणि सीता बिभीषणाला लंकेचे सेवक व्हा असं सुचवतात. ते वाचून आपले पंतप्रधान प्रधान सेवक म्हणून काम करतात हे लक्षात आलं. आणि आपल्या लाडी महाराष्ट्राच्या अलीकडच्या काळातले मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतःला सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर न मानता कॉमन मॅन म्हणायचे ते आठवायला लागलं. आणि शेवटचा मुद्दा, केवळ शस्त्रांनी लढाई करण्याचा काळ आता संपला, लोकांच्या मनात काही धारणा निर्माण कराव्या लागतात अशा आशयाचा उल्लेख या पुस्तकात काही वेळा आलाय. वाक्य नीट ऐका, केवळ शस्त्रांनी लढाई करण्याचा काळ आता संपला, लोकांच्या मनात काही धारणा निर्माण कराव्या लागतात. सहजच मनात आलं, हल्लीच्या परिभाषेत याला नरेटिव्ह सेट करणं म्हणतात का? अशी अनेक उदाहरणं देता येतील, पण कुठेतरी थांबावं लागतं. आणि या पुस्तकाचं हेच यश आहे की हे विवरण राम, सीता, रामायण याच्यासारखंच त्याच्या त्याच्या काळाच्या पलीकडे जातं. आणि म्हणून या व्हिडिओचा समारोप करताना मला एकच वाक्य या पुस्तकात जसं एका ठिकाणी म्हणलंय, तिचं सामर्थ्य तिच्या विचारात आहे, तिचं सामर्थ्य तिच्या विचारात आहे आणि म्हणून सीतेचा डोह वेगळा आहे अशा शब्दात केलंय. माझं या पुस्तकाविषयीचं अत्यंत प्रांजळ मत हेच आहे की या पुस्तकाचं सामर्थ्य त्या पुस्तकाच्या विचारात आहे आणि म्हणून या पुस्तकाचा डोहच वेगळा आहे. लेखक अभिराम भडकमकर, प्रकाशक राजहंस प्रकाशन आणि पुस्तकाचं नाव सीता पुस्तकार्थ. मनपूर्वक धन्यवाद.